घड्याळामध्ये तास काटा आणि मिनिट काटा यांच्या लोकेशनवरती, म्हणजे नेमकं दोन्ही काटे समजा एकमेकांवरती आले, दोन्ही काटे एका स्ट्रेट लाईनमध्ये आले परंतु विरुद्ध बाजूला, किंवा दोन्ही काट्यांनी एकमेकांशी काटकोन केला, तर आपण पाहू शकतो समजा घड्याळात बारा वाजले असतील तर घड्याळाचे दोन्ही काटे, तास काटा मिनिट काटा हे एकमेकांवरती ओव्हरलॅप करतात, एकमेकांवर असतात. जर आपण पाहिलं की घड्याळामध्ये समजा सहा वाजले तर सहा वाजता तास काटा दक्षिणेला आणि मिनिट काटा उत्तरेला, असं अपोजिटमध्ये आपल्याला दिसतं, एक स्ट्रेट लाईन तयार होते. आणि जर आपण पाहिलं काटकोनात तर दुपारचे तीन वाजले असतील, दुपारचे रात्री तीन वाजले असतील किंवा नऊ वाजले असतील तर काटे काटकोनात दिसतात. पण प्रश्न परीक्षेत काय पडतो माहिती आहे की बारा तासामध्ये दोन्ही काटे, तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकांवरती किती वेळा येतात, शून्य अंशाचा कोन किती वेळा करतात, याचं उत्तर तुम्हाला सांगेल काय करायचं. तर बारा तासामध्ये काटे एकमेकांवरती येतात तब्बल अकरा वेळा, अकरा वेळा. जर असं विचारलं बारा तासामध्ये काटे सहरेषेमध्ये म्हणजे विरुद्ध बाजूंना किती वेळा येतात, एकशे ऐंशी डिग्री किती वेळा तयार करतात, तर याचं उत्तरसुद्धा आपण लिहायचं इथं अकरा वेळा. आणि जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल काटे एकमेकांना काटकोन हे बारा तासात किती वेळा करतात, मग लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवणं खूप सोपं आहे. जर नाईंटी घेतली तर माणसाला सगळं डबल दिसतं, ना, जे नाईंटी घेतात त्यांना माहिती असेल, ठीक आहे. तर ह्याचं उत्तर जे इथं अकरा अकरा वेळा आलं आहे तर त्याचं उत्तर आपण डबल करून टाकायचं, त्याचं उत्तर असेल बावीस वेळा. तब्बल काटे बावीस वेळा काटकोन करतात आणि ते सुद्धा फक्त बारा तासामध्ये. मग तुम्हाला परीक्षेमध्ये जर बारा तासाचा प्रश्न जर मी तुम्हाला शिकवला आहे तर परीक्षेत येऊ शकतो चोवीस तासामध्ये असं किती वेळा घडणार आहे. फॉर एक्झाम्पल जर मी तुम्हाला म्हटलं शून्य अंशाचा कोन काटे एकमेकांवरती बारा तासात अकरा वेळा येतात तर चोवीस तासामध्ये त्याला करायचं डबल, याचं उत्तर असेल बावीस वेळा. नंतर जर तुम्हाला सेकंड नंबरचं विचारलं की दोन्ही काटे सहरेषेमध्ये अपोजिट साईडला एकशे ऐंशी डिग्री किती वेळा करतात चोवीस तासामध्ये, त्याचं उत्तर करायचं अकराचं डबल इथं बावीस वेळा. तर माझा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना असा आहे की हे घड्याळाचे दोन्ही काटे, तास काटा मिनिट काटा, काटकोनामध्ये चोवीस तासामध्ये किती वेळा येतात, याचं उत्तर आपण सगळ्यांनी सांगायचं कमेंट करून. तर बघूया कोणाचं उत्तर बरोबर येतंय. Yes, thank you.